शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात बातम्या. महत्त्वाची अपडेट, खरीपासाठी 46 लाख टनांहून अधिक खतांचा पुरवठा होणार. सध्या स्थितीला माहिती मिळत चाललेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर खरीपासाठी आता 46 लाख टनांहून अधिक खतांचा पुरवठा करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. राज्यकर्त्यांनी कर्जमाफी प्रश्नी पळवाट शोधली असा सवाल राजू शेट्टी यांनी उपस्थित केलेला आहे. लवकरात लवकर कर्जमाफी द्यावी अशी मागणी राजू शेट्टी यांच्याकडून होत चाललेली आहे. मोठी बातमी, आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा होणार जमा. 200 कोटींहून अधिकची रक्कम हेक्टरी काहींना 13,000 तर काहींना हेक्टरी 16,000 18,000 रुपये अशी रक्कम वाटप पाहायला मिळणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे देखील आल्याचं शेतकऱ्यांनी कळवलेलं आहे. तसेच यामध्ये पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आहे धाराशिव. अजून बऱ्याच जिल्ह्यांची आपण बातमी देणार आहोत. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. त्याकरिता तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगावं. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याची बातमी तुम्हाला पाहायला मिळेल. कृषी मंत्री कोकाटे काय म्हटले ते एकदा तुम्ही पाहू शकता.
नावावर त्यांच्या पोर्टलच्या माध्यमातून त्यांच्या नावावर पैसे जमा करतील. त्यामुळे आम्ही जी कमिटमेंट केली होती ती कमिटमेंट जवळपास या ठिकाणी पूर्ण केली आहे.
आत्ता पाहिलंच असेल की पीक विमा जमा होणार असं कृषी मंत्री देखील म्हटलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय. आता मान्सूनबाबत खुशखबर, यंदा राज्यासह देशभरामध्ये चांगल्या मान्सूनच्या सरी कोसळणार आहेत. आनंद वार्ता. डिजिटल क्रॉप सर्वे मोबाईल ॲपद्वारे शेतकऱ्यांनी पीक नोंदणी करावी. उपजिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण. 1 एप्रिल ते 15 मे दरम्यान शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी नोंदविण्यात येणार असल्याची माहिती. लखपती दिदी उपक्रमामध्ये आता नाशिक जिल्ह्यासह इतर जिल्हे देखील झाले अव्वल. सध्या स्थितीला वाशिम जिल्हा देखील आता या उपक्रमामध्ये अव्वल ठरला. केवायसीसाठी बहाण्याने दोन महिलांना 17 लाखांना गंडा. केवायसी करण्याच्या बहाण्याने दोन महिलांना 17 लाखांचा गंडा बसलेला आहे, त्यामुळे लक्ष द्या. मोठी बातमी, घरकुलांसाठी 5 ब्रासपर्यंत मोफत वाळू. आता सध्या स्थितीला धोरणाला मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्यामुळे चांगलाच दिलासा. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर बहिणींना हप्ता, महिला व बाल कल्याण मंत्री तटकरे यांची माहिती. आता लवकरच बँक खात्यात पैसे जमा केले जाणार.
राज्यामध्ये विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्रासह आता काही ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता, हलका ते मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज. राज्य सरकारकडून कर्जासाठी नवी नियमावली, आता सीएमची परवानगी घ्यावी लागणार, अन्यथा कर्ज नाही. आता कर्जासाठी सर्वात मोठा नियम. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसाठी शासन प्रयत्नशील, जास्तीत जास्त मदतीचे कोकाटेंचे आश्वासन. सध्या जर पाहायला गेलं तर गेल्या 4-5 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळी पावसाची हजेरी. शेतकऱ्यांसाठी खुशखबर बघू शकता, शेतकरी देखील कमेंटच्या माध्यमातून सांगत आहेत की आम्हाला पीक विमा मिळत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होतं की पीक विमा मिळणार अशी बातमी तर येत आहे, मात्र पीक विमा मिळणार की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात होता. मात्र पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच आता गोविंद धोपडे या शेतकऱ्यांनी जे आहे ते कमेंट केलेले आहे. त्यांनी सांगितलेल्यानुसार सर, परभणी जिल्ह्यामध्ये विमा खरीप 2024 वाटप सुरू झालेला असून 5951 हेक्टर तर सोयाबीनला 6965 हेक्टर रुपये बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे असं सांगितलं. सोयाबीन या पिकामधून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर सीड गोल्ड ही व्हरायटी नक्कीच घ्या, कारण की तुम्ही उन्हाळ्यामध्ये देखील या सोयाबीन व्हरायटीची पेरणी करून चांगले उत्पन्न मिळवू शकता. खास उन्हाळ्यामध्ये चांगले उत्पन्न देणारी ही सीड गोल्ड व्हरायटी आहे. यामध्ये जर विचार केला तर चांगले उत्पन्न मिळते, कमी रोगराईला बळी पडणारी व्हरायटी आहे. तालुका परतूर तसेच जिल्हा जालना या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास आहे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना बोनस देण्यासाठी लागणार 250 कोटी रुपयांचा निधी. होय, आता लवकरच मोठा निर्णय होणार असून 250 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाऊ शकतो, कारण की बोनस देणार असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिले. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ती देखील बातमी पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी नक्कीच देऊ. महत्त्वाची अपडेट, शेतकऱ्यांना आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा उपलब्ध लवकरात लवकर करून द्याव्यात, उपमुख्यमंत्री अजित पवार असं म्हटलेले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे पीक विम्याचा निर्णय कृषी मंत्री कोकाटे यांनी घेतलेला असून बऱ्याच जिल्ह्यातील पीक विम्याचे वाटप केले जाणार आहे. जिल्ह्याची नावे देखील आलेली असून ते आपण पुढे पाहू. अखेर शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आजपासून पीक विमा पडणार खात्यात. इकडे बघू शकता, ही लोकमत पेपरची बातमी देखील तुम्हाला पाहायला मिळत असेल. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे आजपासून पीक विमा हा खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. 335.90 कोटी रुपये हे मिळणार असून विमा कंपनीचा प्रीमियम आता मिळालेला आहे. सध्या स्थितीला यामध्ये तालुक्यांची नावे जाहीर झालेली असून पहिला तालुका हा गंगाखेड आहे. गंगाखेड तालुक्यासाठी 37 कोटी रुपयांची रक्कम पाहायला मिळत आहे. ही रक्कम देखील बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. तसेच दुसऱ्या क्रमांकाचा तालुका जिंतूर असून जिंतूर या ठिकाणी 54 कोटी रुपये, मानवत या ठिकाणी 26 कोटी रुपये अशी रक्कम बँक खात्यात जमा केली जाणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते पुढे पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला.
यंदाही वरुण राजा शेतकऱ्यांना खुश करणार, IMDच्या मान्सूनबाबत पहिला अंदाज जाहीर. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर यंदा देखील वरुण राजा आता शेतकऱ्यांना खुश करणार असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आता चांगल्या प्रमाणात पाऊस राहणार आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये चांगली पावसाची हजेरी लागणार. सोने घसरणार 55,000 रुपयांपर्यंत. तसेच अमेरिकन तज्ज्ञांच्या अंदाजाने आता सराफ बाजारात खळबळ देखील पाहायला मिळत आहे. सोन्याच्या दरात घसरण देखील होणार आहे. 55,000 रुपयांपर्यंत घसरण होण्याची शक्यता. महत्त्वाची बातमी, अवकाळीमुळे सध्यास्थितीला अवकाळीमुळे पिकांचे नुकसान. नांदेड, धाराशिव, सोलापूरला अवकाळी पावसाने चांगलेच झोडपले. गारा आल्यामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान नांदेड या ठिकाणी. शेतकरी मित्रांनो, पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर. आज देखील बऱ्यापैकी पीक विमा मिळेल, काळजी नसावी. आज जरी पीक विमा मिळाला नाही तर पुढच्या तुम्हाला 2 दिवसाच्या आत पीक विमा मिळणार आहे. सध्या स्थितीला तुमचा जिल्हा कमेंट करून व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. इकडे बघू शकता, बुलढाणा जिल्हा पात्र ठरलेला आहे. बुलढाणा, वाशिम, अकोला या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे देण्यात येणार आहेत. अखेर पैसे वाटपास मंजुरी मिळालेली आहे. माणिकराव कोकाटेंच्या घरासमोर मशाल पेटवून आम्ही आंदोलन करणार असं देखील ठामपणे बच्चू कडू यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता माणिकराव कोकाटे हे राज्याचे कृषी मंत्री पाहायला मिळत आहेत. त्यांनी कर्जमाफीविषयी एक वक्तव्य केलं होतं, ते वक्तव्य चांगलं चर्चेत ठरलं. त्याबाबतच आता विचार केला तर आता मशाल पेटवून आंदोलन देखील करण्यात येणार. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज अखेर आली. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे केले जाणार आहेत जमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना चांगली खुशखबर म्हणजे आता या आठवड्याच्या आत तुमच्या बँक खात्यात पैसे मिळतील. सध्या जर पाहायला गेलं तर 2 दिवसाच्या आत पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये 9 लाख शेतकऱ्यांना विम्याचा प्रश्न आता मार्गी लागलेला असून 9 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे वर्ग केले जाणार आहेत. खरीप 2024च्या अग्रिमसह विम्याचे 400 कोटी रुपये आता बँक खात्यात जमा केले जाणार असून बीडमधील शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळणार आहे. तब्बल बीड जिल्ह्यातील 9 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे वाटपास सरकारने मंजुरी दिलेली आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा, सोयाबीन हरभऱ्याची दरवाढ व्यापाऱ्यांच्या पायथ्यावर. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची प्रतीक्षा आहे सोयाबीन हरभऱ्याची दरवाढ कधी होणार हा प्रश्न देखील उपस्थित आहे. कारण की सोयाबीनचे दर अद्याप देखील चांगल्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत नाहीत. सोयाबीनला कमीत कमी 6,500 रुपयांचा तरी बाजारभाव द्यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. 6,000 रुपयांचा जरी दर दिला तरी शेतकऱ्यांना चांगला भाव पाहायला मिळू शकतो. अद्याप दरामध्ये सुधारणा नाही.
महत्त्वाची बातमी, अजित पवार यांना शेतकऱ्यांची फसवणूक महागात पडणार. आता सध्या स्थितीला सातबारा कोरा करण्याची क्षमता नव्हती तर आश्वासन का दिले? अजित पवार यांना आधीही अर्थमंत्री होते, आता त्यांनी आश्वासन देताना काळजी घ्यायला पाहिजे होते, असे देखील सांगण्यात आलेले आहे. कर्जमाफीबाबत आश्वासन. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आता आपण पाहूयात. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ती देखील बातमी पाहायला मिळेल. आता महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार संदीप या शेतकऱ्यांनी आता जी आहे ती माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की हिंगोली जिल्ह्यामध्ये हेक्टरी 7,000 रुपये आजपासून पडणे चालू झालेले आहे. म्हणजे आजपासून हिंगोली जिल्ह्यात वाटप सुरू झाले असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. अखेर पैसे वाटपास सुरुवात झाल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. शेतकऱ्यांना खुशखबर देखील मिळत चाललेली आहे. खूप दिवसानंतर आता हिंगोली जिल्ह्यात देखील पैसे येत आहेत. शेतकऱ्यांनी कमेंट केलेले आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार त्या जिल्ह्याची बातमी आपण पुढे नक्कीच देणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त बघा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेसाठी 1600 कोटी रुपये निधीला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत अखेर मान्यता मिळालेली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 1600 कोटी रुपये जमा केले जाणार आहेत. महत्त्वाची बातमी, खरीपासाठी 46 लाख टनांहून अधिक खतांचा पुरवठा होणार. काळा बाजार केल्यास कारवाई देखील होणार. खरीप हंगामासाठी केंद्र शासनाने राज्याकरिता आता मोठ्या प्रमाणात निधी देण्याचं ठरवलेलं आहे. खरीपासाठी देखील चांगला निधी मिळणार. महत्त्वाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता आता अक्षय तृतीयेला मिळणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यात हे पैसे जमा करण्याचा निर्णय झालेला असून आता महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे पैसे वर्ग केले जाणार आहेत. ही रक्कम त्यांच्या बँक खात्यात आता जमा करण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. निर्यात शुल्क हटूनही कांदा दरामध्ये घसरण सुरूच. ग्राहक तुपाशी, शेतकरी उपाशी. दरवाढीची अपेक्षा, आता साठवणुकीवर भर. मार्च एंड नंतरही परिस्थिती जैसे थे. सध्या स्थितीला निर्यात शुल्क हटवूनही कांदा दरामध्ये घसरण सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. कांद्याला कमीत कमी 1000हून अधिक दर मिळाला तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. जिल्ह्यातील शेतकरी सिंचन पुनर्वसन पर्यटन विकासाला देणार अखेर चालना. सद्यस्थितीला बुलढाणा जिल्ह्यातील माहिती. सिंचनाद्वारे शेतकऱ्यांचे आता जीवनमान कसे सुधारणार याकडे देखील लक्ष देण्यात येणार असल्याची माहिती जाधव पाटील यांनी दिलेली आहे. महत्त्वाची बातमी, उन्हाळ्याच्या कामामध्ये शेतकरी व्यस्त, पोत सुधारण्यावर भर, पारंपरिक पद्धतीचा अवलंबन. सद्यस्थितीला जर विचार केला तर आता मल व सूत्र उपयुक्त शेणखताची देखील संजीवनी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, शेणखताचा शेतीमध्ये वापर नक्कीच वाढवत चला.
आता पीक विमा हेक्टरी 13,000 रुपये काही ठिकाणी जमा होत चाललेला आहे. तसेच ज्यांच्या बँक खात्यात पैसे आले नाहीत, काळजी नसावी, आज किंवा उद्यापर्यंत रक्कम येऊन जाईल. त्यामुळे चांगली खुशखबर देखील आता मिळणार आहे. तसेच आता पीक विमा, नुकसान भरपाई, कांदा कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, इतर सर्व काही बातम्या पाहण्याकरिता आत्ताच ऑल न्यूज मराठी 2.